आदर्श फाउंडेशन या सेवाभावी संस्थेकडून साताऱ्याच्या सौ दीपाली सचिन जाधव यांना मानाचा पर्सन ऑफ the year आदर्श हिरकणी दोन हजार पंचवीस पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यातील शेंद्रिय येवल्याशा गावातल्या सौ दीपाली सचिन जाधव यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन आदर्श सेवाभावी सामाजिक संस्थेनं जाधव यांना आदर्श हिरकणी सन्मान पर्सन ऑफ the year दोन हजार पंचवीस हा मानाचा पुरस्कार देऊन जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून एका सर्वसामान्य घरातील महिलेचा सन्मान केला असून कोरोना काळातील महापूर काळात अडलेल्या नडलेल्या गरजू लोकांच्यासाठी मदत केल्याची पोचपावती आज मिळाली असून अशा या सातारच्या मायमाऊलीवर संपूर्ण सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सांगली या जिल्ह्यातून कौतुकाचा वर्षाव होतोय. सातारा जिल्ह्यामध्ये दीपाली जाधव यांचं सामाजिक कार्य मोठं असून त्यांच्या कर्तृत्वाला तोडच नाही. सौ दीपाली जाधव या जय हिंद करिअर अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष असून अकॅडमीच्या माध्यमातून त्यांनी व त्यांचे पती सचिन जाधव यांनी आजपर्यंत हजारो युवक युवतींना प्रशिक्षणाच्या माध्यमातून देशसेवा, पोलीस डिपार्टमेंट, फॉरेस्ट खातं अशा अनेक विविध खात्यांच्या मोठमोठ्या शासकीय पदाचं प्रशिक्षण देऊन युवक युवतींना घडवलं आहे. आजचा हा पुरस्कार त्यांच्या कार्याची पोचपावती समजली जात असून सातारा व परिसरातील लोकांच्यासाठी ही गोड मेजवानीच म्हणावी लागेल. कोल्हापूरच्या राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक येथे झालेल्या या पुरस्कार कार्यक्रमासाठी ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर दगडू माने, भगवानराव साळुंखे, समारंभाचे अध्यक्ष तसेच विजय लोहार आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.